नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. टायटलवरून तुमच्या लक्षात आलेलेच आहे, आज आपण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आता गुरुपौर्णिमा येत आहे, तर बरेच सेवेकरी संकल्पयुक्त स्वामीचरित्र सारामृत, त्याचसोबत तारक मंत्र, संकल्पित जपाची सेवा करत आहात. तर आपण त्याच सेवेमध्ये भर घालणार आहोत. एक असं पारायण ज्याची दिव्य प्रचिती येते आहे, प्रभावी ग्रंथ आहे आणि तो कोणता आहे तर तो आहे दत्त अवधूत महाराज विरचित संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण. तर आज आपण संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण कसे करायचे, कोणी करायचे याबद्दलची सर्व माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता गुरुचरित्र म्हटलं की खूप काही नियम, अटी आणि वेळा सांभाळाव्या लागतात असं आपल्याला वाटतं. पण मग आता संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कसं करायचं? तर संक्षिप्त गुरुचरित्र हे फक्त सात अध्यायांचं अतिशय दिव्य प्रभावी ग्रंथाचे पारायण आहे. सात अध्यायांचा हा ग्रंथ असल्यामुळे तुम्ही दररोज हा ग्रंथ पठण करू शकता. ह्या पारायणामुळे तुम्हाला अगदी कितीही अशक्य वाटणाऱ्या ज्या तुमच्या काही इच्छा, काही स्वप्न असतील ना, तर ती पूर्ण होणार आहेत. आता आपल्याला किती पारायणं करायचे आहेत हे आपण सुरुवातीला जाणून घेऊया आणि कसे करायचे आहेत. तर आपण पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न, अगदी एकशे आठ देखील आपल्या वेळेनुसार, आपल्या सोयीनुसार पारायण करू शकतो. तर संकल्पयुक्त पारायण कसे करायचे ते जाणून घेणार आहोत. तर संकल्प करायचा आहे, आपल्या इच्छा स्वामी समर्थ महाराजांना सांगायच्यात, दत्तगुरू महाराजांना सांगायच्यात आणि देवासमोर बसूनच आपल्याला हे पारायण करायचं आहे. हे पारायण कुणीही करू शकतो, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, लहान मोठे, अगदी विधवा स्त्रिया ज्या असतात त्या देखील हे पारायण करू शकतात. इथे कोपऱ्यामध्ये तुम्हाला जो स्क्रीनवरती ग्रंथ दिसतो आहे संक्षिप्त श्री गुरुचरित्र, तर तो हा ग्रंथ आहे. दत्त अवधूत महाराज विरचित हा ग्रंथ आहे आणि तुम्हाला कोणत्याही स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये किंवा जिथे देवाचं साहित्य मिळतं त्या केंद्रामध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला हा ग्रंथ अगदी सहजपणे मिळून जाणार आहे. तर आपण पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे, आपली इच्छा दत्त महाराजांना सांगायची आहे. त्यानंतर मग आपण एकासनी ह्या पारायणाला सुरुवात करायची. एकासनी म्हणजे एकदा चालू केलं की पूर्ण पारायण होईपर्यंत आपण बसायचं आहे, म्हणजे मध्ये आधी आपल्याला उठायचं नाही, त्याला एकासनी म्हणायचं. आणि अखंड म्हणजे जे आपण संकल्प करतो अखंड पारायण करायचं, तर तो सात दिवसाचा जो आपण गुरुचरित्राला करतो तो अखंड संकल्प, आणि इथं एकासनी म्हणतो आहोत. आणि पारायण कसे करायचे माहिती आहे का? अतिशय संथ गतीने वाचायचे, म्हणजे आपल्याला तो ग्रंथ समजेल. किती सावकाश वाचले की आपण तरी पाऊण तासामध्ये हे पारायण पूर्ण होतं. दुपारी बारा ते साडेबारा आपल्याला हे पारायण बंद ठेवायचं आहे. पाच वाजेपर्यंत अगदी संध्याकाळच्या तुम्ही कधीही वाचू शकता. फक्त बारा ते साडेबारा जो आपल्या गुरुचरित्राला नियम आहे तोच नियम बारा ते साडेबाराचा संक्षिप्त पारायण ह्या ग्रंथाला देखील आहे. कांदा लसूण वर्ज आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, परान्य वर्ज करायचं आहे. हे नियम पारायण कालावधीमध्ये असावेत, म्हणजे पाळावेत. म्हणजे समजा आपल्याला अकरा पारायण पूर्ण करायचं आहे, आपण संकल्प केलेला आहे, मग त्या पूर्ण कालावधीमध्ये आपण ह्या नियमांचं पालन करायचं आहे. आणि झोपण्याचे नियम म्हटलं तर आपण कॉट गादी देखील ह्या कालावधीमध्ये वर्ज करायची आहे. तर आता एखाद्या महिलेचा प्रश्न असेल की हे आपण संकल्प केला, समजा अकरा पारायणाचा संकल्प केला आहे, मध्ये त्यांना मासिक धर्माची अडचण आली तर तुम्ही पाच देवा पाच दिवस ही सेवा बंद ठेवायची आहे. त्यानंतर सहाव्या दिवसापासून परत ही सेवा कंटिन्यू करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो की नैवेद्य काय करायचा? तर वाचन करणाऱ्यांनी जे अन्न खाणार आहेत, अगदी भाजी पोळी म्हणजे एक धान्यच खायचं आहे आपल्याला संकल्पित पारायण कालावधीमध्ये, तर जे काही खा खाणार आहेत अर्थात कांदा लसूण विरहित नैवेद्य आपल्याला महाराजांना दाखवायचा आहे. सकाळी संध्याकाळी आरती करून आपण नैवेद्य दाखवल्यानंतर तो ग्रहण करायचा आहे. तर असा हा नैवेद्य आहे. वाचन झाल्यानंतर ग्रंथ उचलून जागच्या जागी ठेवायचा आहे. पारायण कालावधीमध्ये आपल्याला मांसाहार वर्ज करायचा आहे, घरातच मांसाहार करायचा नाहीये. जिथे जिथे दत्त महाराजांची सेवा घडते तिथे तिथे दत्त महाराज सूक्ष्म रूपाने वास करतात आणि आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. अशी ही अतिशय प्रभावी आणि दिव्य प्रचिती देणारी सेवा आहे. त्यामुळे ह्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला जमतील इतके आपण पारायण करायचे आहेत आपल्या वेळेनुसार, आपल्या सोयीनुसार. तर असा हा छोटासा व्हिडिओ आहे आपण संक्षिप्त गुरुचरित्राबद्दल घेतलेला केलेला. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक एक कमेंट करायला विसरू नका आणि ज्यांना हवा असेल त्यांच्यासोबत शेअर करायला देखील विसरू नका. चला तर मग परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसोबत, नवीन छान छान आपल्या शॉर्ट्समधल्या रेसिपीजसोबत आणि आपल्या वेगवेगळ्या शॉपिंगसोबत. चला तर मग परत भेटू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार.